महसूल महसूल म्हणजेच टॅक्स, कर. हे आठवलं की आपल्याला आठवतं तो आमिर खानचा लगान पिक्चर, की ज्याने टॅक्स वसुलीसाठी आणि टॅक्स माफीसाठी इंग्रजामध्ये आणि त्यांच्यामध्ये झालेली ती क्रिकेटची मॅच. आज आहे 1 ऑगस्ट आणि 1 ऑगस्ट म्हणजेच महसूल दिवस. महसूल दिन हा महाराष्ट्रातल्या जनतेसाठी एवढा जास्त महत्त्वाचा का आहे आणि या महसूल दिनानिमित्त पूर्वी आणि आज महाराष्ट्र शासनाच्या विविध प्रणालीमध्ये काय बदल झालेले आहेत, ती ई पीक पाहणी असेल, ई चावडी असेल, ई फेरफार असेल, ई हक्क असेल किंवा आपली चावडी असेल, या सगळ्या प्रणालीमध्ये नेमके काय बदल झाले आहेत आणि शेतकऱ्यांसाठी किंवा नागरिकांसाठी हे अतिशय का महत्त्वाचे आहे, याबद्दल सर्व माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी Propesh आणि तुम्ही पाहतात Farmer Help Desk. 1 August 2025 हा महसूल दिवस आज आहे. हा महसूल दिवशी जसं आपल्याला माहितीच आहे की पूर्वी आपल्याकडे छोटासा TV असायचा, ब्लॅक अँड व्हाईट TV असायचा आणि त्या TVवरती आपण वर घरावरती अँटिनाद्वारे बघत होतो. पण कालांतराने त्याची जागा घेतली ती भिंतीवर छोट्याशा चिटकवलेल्या LEDनी आणि डायरेक्ट वायफायवरून चालणाऱ्या TVनी. तसेच आपण पूर्वी चावडीवरती म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी, जुने नाव तलाठी यांच्या कार्यालयात जात होतो. आपण सातबारा घेण्यासाठी तलाठींनी सातबारा लिहीपर्यंत वाट पाहत होतो. पण आज आपल्याला डिजिटल सातबारा याद्वारे 0 मिनिटामध्ये आपल्याला सातबारा मिळू शकणार आहे. तसेच आपण पूर्वी कागद घेऊन आपण तलाठी ऑफिसला जात होतो आपल्या वारसाची नोंद करण्यासाठी, खरेदी नोंद करण्यासाठी किंवा इतर वेगवेगळ्या नोंद करण्यासाठी आपण तिथे जात होतो. पण खरेदीची नोंद हे आता दुय्यम निबंधकाकडून सरळ तलाठी यांच्याकडे येते. तसेच इतर नोंदी आहेत ते पब्लिक डाटा एंट्री म्हणजेच ई हक्कद्वारे तुम्ही सेतूमधून किंवा स्वतः लॉग इन करून भरू शकता व डायरेक्ट तलाठी त्याला फेरफारामध्ये बदल करतील. तसेच पूर्वी आपल्या विहिरीची नोंद करण्यासाठी किंवा झाडाची नोंद करण्यासाठी आपल्याला तलाठी कार्यालयामध्ये जाऊन तलाठीमार्फत गाव नमुना 12वरती आपल्याला नोंद करावी लागत होती. पण महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने ई पीक पाहणी, डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपद्वारे अशी प्रणाली विकसित केली आहे की तुम्ही स्वतःसुद्धा तुमच्या शेताच्या बांधावरती जाऊन तुम्ही तुमच्या झाडांची नोंद करू शकता बांधावरच्या, तसेच तुमच्या विहिरीची नोंद करू शकता, तुमच्या पिकाची नोंद करू शकता. तसेच आता आपल्याला जुन्या काळी सर्वांनाच माहिती आहे की जो आपण जमीन महसूल देत होतो त्याबाबतची पावती जी होती ती तलाठी आपल्याला हस्तलिखित देत होती. पण आता ई चावडी प्रणालीमध्ये आपल्याला तलाठीद्वारे एक कम्प्युटरमधून प्रिंट करून पावती दिली जाते. तसेच ई चावडी सिटीझन पोर्टल याच्यावरती मागील 3 वर्षाची आपण पावती पाहू शकतो. चालू वर्षाचा जमीन महसूल किती आहे आपण हेही पाहू शकतो व त्याद्वारे आपल्याला करमाफीचं प्रमाणपत्रही आपण तिथून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला विविध प्रणालीद्वारे आपण आपल्या शेताची माहिती इथे घेऊ शकतो. त्याचबरोबर महाभूमी या वेबसाईटवरती आपली चावडी आहे, ई रेकॉर्ड्स आहे. आपली चावडी म्हणजे तुम्ही घेतलेल्या फेरफाराची हरकताची मुदत किती दिवस आहे, नोटीस त्याच्यामध्ये पाहू शकता, नोटीसची प्रिंट काढू शकता. याबाबत तुम्हाला वेगवेगळी तिथे माहिती पाहू शकते. तसेच महाभूमी या वेबसाईटवर 15 रुपये न भरता तुम्ही तुमच्या सातबाऱ्याची व्ह्यू ओनलीमध्ये जाऊन तुम्ही तिथे प्रत पाहू शकता. तर अशा प्रकारे महसूल विभागाने नागरिकांच्या सुविधासाठी वेगवेगळे प्रणाली अपडेट केलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की जेव्हा तुम्ही बँकेचं लोन घेत असता तेव्हा आपल्याला सर्च रिपोर्ट हवा असतो आणि या सर्च रिपोर्ट काढण्यासाठी मागील आपल्याला 30 वर्षाच्या नोंदीची गरज असते आणि या नोंदी काढण्यासाठी आपल्याला तहसील कार्यालयामध्ये जावं लागत होते, पण महसूल विभागाने याची सुविधा केलेली आहे. ई रेकॉर्ड आर्चिव्हमध्ये आपल्याला जुने फेरफार, जुने सातबारा आपण तिथून डाउनलोड करून घेणार आहोत. तर ही होती पूर्ण माहिती की महसूल दिनानिमित्त 2025मध्ये आता सद्यस्थिती काय आहे व येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आणखीन शासनाद्वारे कोणकोणत्या सवलती मिळणार आहे याबाबत माहिती सांगणारा हा व्हिडिओ. तर महसूल दिनाच्या आपणा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.